नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मिठाच्या डब्यात टाका ही एक वस्तू. हा मिठाचा उपाय जो कोणी करेल त्याचे सर्व दुःख त्रास दूर होतील. तर मित्रांनो, आपल्या घरातील मिठाच्या डब्यात गुपचूप ठेवा ही एक वस्तू. माता लक्ष्मीच्या आशीर्वादानं तुमच्या जीवनात पैशांचा पाऊस पडेल. तुमच्याकडे काचेचा किंवा चिनी मातीचा मिठासाठी डबा नसेल तर आजच या मिठाच्या डब्याची व्यवस्था करा, ज्यामध्ये तुम्हाला मीठ भरावं लागेल. कारण आज आपण जो उपाय पाहणार आहोत त्या उपायात शुक्रवारी किंवा सोमवारी मिठाच्या डब्यात एक गुप्त गोष्ट तुम्हाला लपवायची आहे. तर ती कोणती आहे ते आपण पाहणार आहोत. याबद्दल तंत्रशास्त्रात लिहिलेलं आहे आणि ती गोष्ट मिठाच्या डब्यात लपवताच तुम्हाला तुमच्या मागील गरिबी, त्रास, समस्यांपासून मुक्ती तर मिळेलच, पण तुम्हाला तुमच्या जीवनात सुख, समृद्धी व ऐश्वर्यही मिळेल. एक गोष्ट समजून घ्या मैत्रिणींनो, एखाद्या व्यक्तीच्या घरातील मिठाच्या डब्यात थेट संबंध हा व्यक्तीच्या आर्थिक परिस्थितीशी असतो. ज्योतिषशास्त्रात स्पष्टपणे लिहिलं आहे की एखाद्या घरातील मिठाचा डबा रिकामा झाला तर त्या घराच्या परिस्थितीत मोठा फरक पडतो आणि त्या घरातील वास्तुदोषही हळूहळू वाढू लागतात. तर मैत्रिणींनो, आपण असं गृहीत धरूया की तुम्ही जर मिठाबाबत काळजी घेतली नाही तर तुम्हाला तुमच्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. पण दुसरीकडे जर तुम्ही मीठ घेऊन तंत्रशास्त्रात लिहिलेले उपाय केले तर मैत्रिणींनो, विश्वास ठेवा, तुमची तिजोरी पैशाने नेहमी भरलेली राहील. तर शिवाय तुमच्यावर संपत्तीचा वर्षावसुद्धा होईल. तुमच्या येणाऱ्या अनेक पिढ्या संपत्तीवर राज्य करतील. या व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आजचा व्हिडिओ लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक शेवटपर्यंत न थांबता पहा, कारण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर नक्की बरसेल. तसेच तुम्ही जर माता लक्ष्मीचा मानसन्मान ठेवत असाल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मीठ ही एक साधी गोष्ट आहे आणि मीठ हे जवळजवळ प्रत्येक घरात असतं, परंतु प्रत्येक व्यक्तीला मिठाचे उपाय कसे करावेत हे माहीत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तंत्रशास्त्रातील मिठाचे ते उपाय सांगणार आहे. जर तुम्ही हे उपाय योग्य पद्धतीने केले, योग्य वेळी केले तर तुम्हाला माता लक्ष्मीचे वरदान आणि आशीर्वाद नक्की मिळतील. जीवनात चमत्कारिक आणि सकारात्मक बदल घडून येतील. तर पहा, तंत्रशास्त्राच्या चौ चोपन्नाव्या अध्यायात स्पष्टपणे लिहिलं आहे की माणसाच्या जीवनात अन्नाची चव मिठाशिवाय अपूर्ण असते. त्याचप्रमाणे मनुष्याचे जीवन, त्याचे संपूर्ण आयुष्य मिठाशिवाय अपूर्ण मानले जाते. कारण मिठाचा संबंध केवळ घरातील वास्तुदोषाशी असं नाही, तर व्यक्तीची आर्थिक स्थितीही दर्शवते. वेदपुराणातही स्पष्टपणे लिहिलं आहे की एखाद्या घरात मिठाचा डबा रिकामा झाला तर त्या घराला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळत नाही आणि ज्या घरात मिठाचा योग्य वापर केला जात नाही त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधीच राहत नाही किंवा त्या घराची कधीच प्रगती होत नाही. तर बघा, तुम्हाला मिठाच्या संदर्भात त्या छोट्या छोट्या गोष्टींची माहिती देणार आहे ज्याची तुम्ही विशेष काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून तुम्ही दैनंदिन जीवनात येणाऱ्या समस्यांपासून नेहमी मुक्त राहाल. गरिबीपासून दूर होण्याचा हा एक उत्तम मार्ग आहे. तुमच्या घरात गरिबी पसरली आहे, तुमच्या घरातील सर्व व्यक्तींचे एकमेकांशी जमत नाही, तुमच्या घरातील व्यक्तींना त्यांच्या कामात अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं, तसंच तुमच्या घरातील प्रगती, आशीर्वाद पूर्णपणे थांबले असतील तर हे उपाय तुम्ही नक्की करून पहा. फक्त जर तुम्ही गुरुवार वगळता तुमच्या घरातील लादी फरशी पुसत असताना त्या पाण्यात खडे मीठ टाकून फरशी पुसावी. गुरुवारी कधीही घरात साफसफाई केली जात नाही. जर तुम्ही गुरुवारी तुमच्या घराला साफ केलं तर तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा येईल. गुरुवारी वगळता कोणत्याही दिवशी तुम्हाला हवं तेव्हा घर पुसून टाका, त्या पाण्यात खडे मीठ अवश्य टाका आणि त्यात पाण्याने संपूर्ण घर पुसून टाका. जर तुम्ही असं केलं तर तुम्ही प्रत्येक वेळी पुसताना तुमच्या घरात कितीही नकारात्मक ऊर्जा असेल तर ती नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा वास करेल. आणि ज्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असते देवी लक्ष्मी त्या घरात वास करते, त्या घराची निश्चितच प्रगती होते. आता समजा तुमच्या आयुष्यात पैसा येणं बंद झालं आहे, तुम्ही कठोर परिश्रम करताय, कष्ट करताय, पण तुम्हाला फळ मिळत नाहीये. त्यासाठी एक विशेष उपाय तुम्हाला मी या ठिकाणी सांगणार आहे. तो उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्हाला काय करायचं बघा, गुरुवारी झोपण्यापूर्वी एक गोष्ट करायची आहे. एक साधा काचेचा ग्लास घ्यायचा, त्यामध्ये गंगाजल आणि शुद्ध जल भरायचं आणि त्या गंगेच्या पाण्यात एक चमचा पांढरे मीठ टाकायचे आहे आणि हा ग्लास लाल कपड्याने वरून झाकायचा आणि ग्लासचा म्हणजे ग्लासचा लाल कपड्याने बांधायचा आणि हा ग्लास तुमच्या हॉलमध्ये नैऋत्य दिशेच्या कोपऱ्यात ठेवा किंवा तिथे जागा नसेल तर कोणत्याही कोपऱ्यात ठेवलं तरी चालेल. फक्त आग्नेय कोपरा सोडून बाकीच्या ठिकाणी तुम्हाला हा ठेवायचा आहे. तुम्हाला हा उपाय करताना पाणी दर पंधरा दिवसांनी बदलत राहायचं आहे आणि एक चमचा मीठ त्यामध्ये टाकत राहायचं आहे. जर तुम्ही गुरुवारपासून हा उपाय सुरू केला आणि कायम करत राहिला तर तुमच्यावर असा कोणताही दोष राहणार नाही आणि तुम्ही तुमच्या जीवनात जे काही कष्ट करत असाल ना त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुम्ही तुमच्या जीवनात खूप प्रगती कराल. मित्रांनो, आता आपण जो उपाय पाहणार आहोत तो म्हणजे रागीट ग्रह शांत करण्यासाठी हा एक उत्तम उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्यावर शनिदोष आहे, मंगलदोष आहे, या गोष्टींमुळे तुमच्या आयुष्यातील परिस्थिती अधिकच बिकट होत असेल तर तुम्ही काय करावं बघा.
फक्त मंगळवारी किंवा शनिवारी दही खाताना त्या दह्यामध्ये चिमूटभर काळं मीठ मिसळायचं आहे. जर तुम्ही असं केलं तर तुमच्यावर जो काही शनिदोष असेल, मंगळदोष असेल, तुमची साडेसाती चालू असेल तर ती दूर होईल. पहा, दोष कधीच काढता येत नाहीत, पण शनिवारी आणि मंगळवारी तुम्ही दही खाताना त्यात काळं मीठ टाकून खाल्ल्यास दोषाची तीव्रता मात्र नक्कीच आपण कमी करू शकतो. आता दुर्दैवीपणापासून मुक्त होण्याचा हा सर्वोत्तम उपाय आहे. तुमचे दुर्दैव तुमच्यापासून दूर जावं असं वाटत असेल तर हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्यावर तुमचे नशीब नक्कीच तुम्हाला साथ देईल. पण हा उपाय तुम्हाला गुरुवार सोडून दररोज करावा लागेल आणि हा उपाय तुम्हाला किमान एकवीस दिवस तरी करावा लागेल. गुरुवार सोडून दररोज सकाळी एकवीस दिवस आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये काय करायचं, एक चमचा पांढरं मीठ टाकायचं आणि या पाण्यानं आंघोळ करावी. फक्त जेव्हा आपण डोकं धुतो तेव्हा डोकं धुण्यासाठी हे पाणी वापरू नका आणि या पाण्याने सलग एकवीस दिवस आंघोळ करायची आहे. तर कितीही दुर्दैव तुमच्या नशिबात असू दे, त्या दुर्दैवापासून तुम्हाला नक्कीच आराम मिळेल आणि नशीब तुम्हाला नक्कीच साथ देईल. त्यानंतर बघा, तुम्ही जे काही काम कराल त्या कामात तुम्हाला यश मिळेल. मिठाबाबत काही लोकप्रिय उपाय आहेत. माणसाने ते अंगीकारले तर ते आपल्या गरिबीवर नक्कीच मात करू शकतील. तो लवकरच श्रीमंत होऊ शकतो. हे मीठ तुमचं रातोरात नशीब बदलू शकतं. पण मित्रांनो, हे नक्कीच लक्षात ठेवा, मनापासून आणि विश्वासानं केलेलं कार्य हे नक्कीच यशस्वी होतं. मिठाचा हा पुढचा उपाय चुकवू नका. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. तुम्हाला करोडोंचा खजिना देखील मिळेल. हा उपाय मनापासून करा, शांतपणे आनंदाने करा. त्याच दिवसापासून तुमचं काम पूर्ण होईल. बघा, ज्या दिवसापासून तुम्ही हा उपाय करणार आहात त्या दिवसापासून सर्वप्रथम तुम्हाला बाजारातून साधं मीठ विकत घ्यायचं आहे आणि घराच्या आग्नेय कोपऱ्यामध्ये म्हणजे पूर्व आणि दक्षिण यांच्यामधली दिशा इथं मीठ ठेवायचं आहे. हे मीठ तुम्ही सोमवारी किंवा कोणत्याही विशेष प्रसंगी किंवा अमावस्येला, पौर्णिमेला, इतर कोणत्याही विशिष्ट तिथीला तुम्ही हा उपाय करा. तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. घराच्या आग्नेय कोपऱ्यात सात वेळा मीठ गोल फिरवा आणि या मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र कोणता आहे पहा. ओम श्रीं ह्रीं लक्ष्मीभ्यो नमः. ओम श्रीं ह्रीं लक्ष्मीभ्यो नमः. आपण हे मीठ काचेच्या वाटीमध्ये ठेवावं. या मंत्रानं ते मीठ सिद्ध करून म्हणजेच हा मंत्र एकशे आठ वेळा किंवा एकवीस वेळा म्हणायचा आणि त्या कोपऱ्यामध्ये एक दिवस मीठ ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी वाहत्या पाण्यामध्ये किंवा नदीत, तलावात फेकून द्या. मित्रांनो, ही तीच दिशा आहे जी तुमच्या समस्या दडलेल्या असतात, तुमची गरिबी लपलेली आहे, तुमच्या यशाचं रहस्य तिथे दडलेलं आहे. संपूर्ण घराचं सर्व रहस्य या कोपऱ्यात दडलेलं आहे.
जर तुम्हाला ही ऊर्जा मिळवायची असेल तर तुम्हाला दुसऱ्याच दिवशी ते ठेवलेलं मीठ उचलून नदीत फेकून द्यायचं आहे. असे करताच तुमच्या समस्या देखील मिठासोबत धुवून पाण्यात वाहून जातील आणि तुम्हाला तुमच्या जीवनात सकारात्मकतेचा संदेश मिळेल. हा उपाय केल्यानंतर नक्कीच पहा की तुमच्या आयुष्यात चमत्कार होतील आणि तुमचं आयुष्य नक्कीच बदलून जाईल. तर मैत्रिणींनो, शास्त्रानुसार असं मानलं जातं की संध्याकाळी मीठ कधीही कोणाकडूनही घेऊ नये किंवा देऊसुद्धा नये. जेव्हा तुम्ही तुमच्या घरातील मीठ संध्याकाळी दुसऱ्याला देता तेव्हा तुमच्या घरातील सुख समृद्धी निघून जाते. त्याचबरोबर मीठ घेणारी व्यक्ती उद्ध्वस्त होते. म्हणूनच संध्याकाळी मीठ घेऊ नये आणि देऊसुद्धा नये. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा एखादी महिला घराची साफसफाई करते तेव्हा मिठाच्या पाण्याने दुपारी फरशी पुसते तेव्हा बघा त्या घरात लक्ष्मीऐवजी अलक्ष्मीचा वास होतो. परंतु जे घर सकाळी साफ केलं जातं, शास्त्रानुसार असं मानलं जातं की सूर्य उगवण्यापूर्वी घराची दारं उघडली पाहिजेत, अन्यथा देवी लक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करू शकणार नाही. म्हणूनच तुम्ही सकाळी लवकर दार उघडलं पाहिजे आणि ते स्वच्छसुद्धा केलं पाहिजे. पुढील उपाय म्हणजे तंत्र मंत्र वाईट शक्ती वाईट नजर हा उपाय केल्यानं दोन मिनिटात सर्व काही ठीक होईल. हा उपाय करण्यासाठी थोडंसं साधं मीठ घ्या, त्यात अख्ख्या लाल सुक्या मिरच्या घ्या, कोळशाचा तुकडा आणि थोडी हळद घ्या. आता या सर्व गोष्टी एका कागदात गुंडाळा आणि वाईट नजरेसाठी आपल्या डोक्यावरती सात वेळा फिरवाय फिरवाव्या आणि शांतपणे अग्नीमध्ये त्या जाळून टाका. मित्रांनो, घरी जाळल्यास तुमचा विश्वास बसेल की संपूर्ण नजर एक मिनिटात निघून जाईल. शंभर टक्के प्रभावी असल्याचे हे सिद्ध उपाय आहेत. हा उपाय वाईट नजर दूर ठेवते. जर तुमच्यावर वाईट नजर असेल तर तुम्ही यशाच्या दिशेने वाटचाल करू शकत नाही. स्वाभाविकच आहे, कारण वाईट नजरेमुळे आपण काहीही करू शकत नाही. आणि त्याच्यानंतर मैत्रिणींनो, पुढचा उपाय म्हणजे एखाद्या शुभप्रसंगी मिठाचे पाकिट घ्या, शंभर ग्रॅम उडीद घ्या, उडीद डाळ घ्या, पन्नास ग्रॅम तांदूळ घ्या आणि कोरडे तिखट घ्या. एक पाण्याची बॉटल, शंभर ग्रॅम मोहरीच्या तेलाची बाटली घ्या, एकशे एक रुपये दक्षिणा आणि अमावस्या आणि पौर्णिमा किंवा शनिवार, मंगळवार, गुरुवार हे एखाद्या गरीब व्यक्तीला आपल्याला दान करायचं आहे या दिवशी. असं केल्याने तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. तुमचा शत्रूही तुम्हाला करोडपती होण्यापासून रोखू शकणार नाही. जर तुमच्या घरातील मीठ संपलं असेल तर ते दुर्दैवाचं लक्षण मानलं जातं. तुमच्या घरात देवी लक्ष्मीची तात्पुरती कमतरता असू शकते. आई लक्ष्मी तुमच्या घरातून दूर जाऊ शकते. मिठाचा डबा कधीही रिकामा ठेवू नका. बाजारातून मीठ आणून माता अन्नपूर्णतेचं स्मरण करून ते डब्यात भरावं. घरामध्ये रिकामा मिठाचा डबा ठेवणं आर्थिक अधिक अशुभ मानलं जातं आणि तुमच्या घरात मीठ नसले तर तुमचं जीवन बेरंग होईल. तर मित्रांनो, तुमच्या घरात मीठ कमी असेल किंवा संपलं तर आई अन्नपूर्णासुद्धा तुमच्या घरातून निघून जाते. म्हणूनच तुमच्या घरातील मीठ हे कधीही तुम्ही संपू देऊ नका. तसंच मिठाचे हे सर्व उपाय शंभर टक्के प्रभावी असल्याचे सिद्ध झाले आहे. जर तुम्ही कोणाच्या मृतदेहावरून येत असाल तर अशा परिस्थितीत मिठाच्या पाण्याने कपडे धुणे योग्य मानलं जातं. जर असे कपडे मिठाच्या पाण्याने धुतले गेले तर ते खूप शुभ मानले जातात, कारण स्मशानभूमीतून कोणते कोणीही व्यक्ती परत येतो किंवा एखाद्या मृतदेहाचे दर्शन घेऊन परत आल्यास असे कपडे अपवित्र होतात आणि अशा अनेक बॅक्टेरिया अशा कपड्यांवर चिकटतात आणि वाढतात. यामुळे व्यक्ती आजारी पडते, नकारात्मकतेची सावली त्यांच्या घरात येते. म्हणूनच असे कपडे मीठ मिसळलेल्या पाण्याने धुवावेत, कारण मिठात जीवाणूंचा नाश करण्याची शक्ती हजारो पटीनं जास्त असते. मै मैत्रिणींनो, तुमच्यावर शनीची साडेसाती असेल, राहू आणि केतू यांचा प्रभाव असेल तर अशा स्थितीत काळ्या कुत्र्याला पाच भाकरी आणि थोडं मीठ मिक्स करून खायला द्या. यानं राहू, केतू, शनिदोष लागत नाही. तसेच घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मिठाचं पाणी शिंपडल्यास घरात लक्ष्मीचं आगमन होतं. म्हणूनच आपल्या घरामध्ये मीठ असणं आवश्यक आहे, जेणेकरून आपल्या सर्व वाईटापासून आपलं संरक्षण होईल. आता लक्षपूर्वक ऐका, शेवटचा उपाय सांगते. हा उपाय तुम्हाला एका क्षणात गरिबीतून राजा बनवू शकतो. अतिश्रीमंत व्हाल हा उपाय केल्यानंतर. एक चिमूटभर मीठ घ्यायचं, एक चमचा गव्हाचं पीठ आणि एक चिमूटभर हळद मिक्स करायची. भांडी न वापरता काय करायचं आहे बघा, आपल्या तळहातावर मीठ मळून घ्यायचं, पीठ मळून घ्यायचं आणि याची गोळी बनवून गोमातेला खाऊ घालायची. आपणास शक्य असल्यास पौर्णिमा, अमावस्या किंवा गुरुवारी हे तुम्ही करू शकता. यामुळं काय होतं तर माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि श्रीहरी विष्णू ब्रह्मदेव आपल्या तळहातात वास करतात. जेव्हा तुम्ही पीठ, मीठ आणि हळद यांची तळहातावर गोळी बनवता तेव्हा तुमचा गुरुग्रह बलवान होतो आणि देवी लक्ष्मी तुमच्या जीवनात संपत्ती, समृद्धी, कीर्ती प्रदान करते. तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्ही मीठ दान केलं तर तुमचे भूतकाळातील पाप नष्ट होतात आणि पितृदोष, शनिदोष, राहुदोष, अगदी कालसर्पदोषसुद्धा तुमचा नष्ट होतो. काहीही झालं तर दक्षिणा देऊन दान करावं, यामुळे तुम्ही यश आणि प्रगतीकडे वाटचाल कराल. आता मैत्रिणींनो, रविवारी मीठ दान केल्यास भगवान सूर्यदेव प्रसन्न होतात आणि मंगळवारी दान केल्यास मंगळ ग्रह बलवान होतो. बुधवारी जर तुम्ही दान केलं तर श्री गणेशांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो आणि बुध ग्रह बलवान होतो. गुरुवारी दान केल्यास गुरुग्रह बलवान होतो. शुक्रवारी मिठाचं दान केल्यास माता लक्ष्मी धनवान बनवते आणि शनिवारी मिठाचं दान केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. मित्रांनो, चुकूनही मीठ जमिनीवर सांडू देऊ नका, हे विनाशाचं लक्षण मानलं जातं आणि मीठ कमी होणं हे कर्जाचं लक्षण मानलं जातं. आता आपण मिठाच्या डब्यामध्ये कोणती अशी गुप्त गोष्ट लपवायची आहे ज्यामुळे तंत्रशास्त्रात लिहिलं आहे आणि ती गुप्त गोष्ट म्हणजे दोन दोन अखंड लवंगा. अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या मिठाच्या डब्यामध्ये आपल्या ठेवून द्यायच्या आहेत. तर या उपायामुळं तुमच्या घरात धनसंपत्ती आणि समृद्धी नक्कीच वाढेल. हा उपाय तुम्ही नक्कीच करून पहा. तर मैत्रिणींनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.